नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीचा मऊ लुसलुशीत साजूक तुपातला शिरा कसा बनवायचा. खास नैवेद्यासाठी किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील असा हा शिरा. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण साखर न वापरता शिरा तयार करणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ही एक वाटी मुगाची डाळ आपल्याला मंद आचेवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत आपल्याला इथे ही मुगाची डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत डाळ भाजल्यानंतर जो खमंग वास येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. आता इथे 5 ते 7 मिनिटांनंतर डाळ चांगली भाजून झालेली आहे. ही भाजलेली डाळ आपण एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे या डाळीमध्ये पाणी घालून घेतल्यानंतर ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. आता इथे मी ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने इथे आपल्याला 3 वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि ही डाळ आपण कुकरला लावून घ्यायची आहे. आता इथे मी ही डाळ कुकरला लावून घेतलेली आहे. कुकरला इथे आपल्याला 3 ते 4 शिट्टी देऊन घ्यायची आहेत. ही डाळ आता आपण एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपल्याला एका भांड्यामध्ये 3 वाटी गूळ घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीने इथे आपल्याला थोडासा बारीक करून घेतलेला गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे मी 2 वाटी गूळ यामध्ये टाकलेला आहे आणि हे 1 वाटी असे 3 वाटी गूळ यामध्ये घातलेला आहे. आता 3 वाटी गूळ यामध्ये घातल्यानंतर याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे चमच्याने आपल्याला थोडेसे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे या पद्धतीने थोडेसे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे भांडे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे एक 4 ते 5 मिनिटांनंतर पूर्णपणे गूळ इथे विरघळलेला असेल. पाहू शकता तुम्ही इथे गुळाचे पाणी हे तयार झालेले आहे. आता आपण हे पाणी एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण एका पॅनमध्ये एक 2 ते 3 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप इथे आपल्याला थोडेसे वितळवून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे काजूचे काप टाकलेले आहेत. हे तुपामध्ये आपल्याला थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता इथे एक 2 ते 3 मिनिटांनंतर हे काजू छान असे तुपामध्ये परतून झालेले आहेत. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. आता इथे तूप छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी रवा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण मुगाची डाळ घेतली होती त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. इथे मी मोठा रवा वापरलेला आहे. आता हा रवा आपल्याला तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथे हा रवा चांगला भाजून झालेला आहे. यामध्ये आपल्याला आपण जी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे ती सर्व मुगाची डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे आणि हे आपल्याला सर्व चांगले एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचे पाणी तयार केलेले आहे ते गुळाचे पाणी आपल्याला गाळून यामध्ये घालायचं आहे. आता इथे मी हे गुळाचे पाणी गाळून यामध्ये घातलेलं आहे.
इथे आपण हे सर्व गुळाचे पाणी यामध्ये घालून घेतल्यानंतर एका चमच्याने आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे आणि आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. अगदी अलगदपणे इथे आपल्याला हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी चिमूटभर मीठ इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाचा जो स्वाद आहे तो आणखीन छान वाढतो. यासाठी इथे आपल्याला अगदी चिमूटभर मिठाचा वापर करायचा आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर यावरती आता आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी छान अशी एक वाफ येऊन द्यायची आहे. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. तर इथे मस्त असा मुगाच्या डाळीचा शिरा तयार झालेला आहे. इथे आपण आणखीन 1 चमचा साजूक तूप यावरती घालून घेतलेला आहे. तर इथे आपला मस्त असा साजूक तुपातील मुगाच्या डाळीचा शिरा तयार झालेला आहे. पाहता क्षणी अगदी खावासा वाटणारा हा शिरा नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय करून पहा आणि तुम्हाला हा शिरा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.